नमस्कार मंडळी, तर मी आली आहे आज मम्मीकडे. हा व्हिडिओ आहे जेव्हा म्हाळ जेवू घातले होते त्या दिवशीचा, म्हणजेच रविवारचा. हा तुमच्यापर्यंत लेट आला कारण मला व्हॉइस ओव्हर करायला जमलं नाही लवकर, यासाठी याचा मी शॉर्ट व्हिडिओ देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती सब म्हणजे पोस्ट केला होता, टाकला होता, तर तो देखील खूप जणांनी बघितलेला आहे. तर मम्मी इथे काय काय करते हे मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवते. हा कोणताही पर्टिक्युलर एखाद्या टॉपिकचा किंवा रेसिपीचा व्हिडिओ नाही आहे. अचानक ठरलं की म्हटलं आज जे जेवण बनवतो आपण त्याचा एखादा छोटासा क्लिप होऊन जाऊ देत म्हणून मी हा व्हिडिओ शूट केला होता. त्यालाच मी व्हॉइस ओव्हर करून तुमच्यासमोर सादर केला आहे. तर इथे मम्मीनी मला लवकर बोलवलं होतं सकाळी, कारण तिला खूप स्वयंपाक बनवायचा होता. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मी फिफ्थ फ्लोअरला राहते आणि मम्मी फर्स्ट फ्लोअरला राहते. तर मम्मीनी तोपर्यंत म्हणजेच मी येईपर्यंत अंघोळ वगैरे माझं सर्व काही आवरून येईपर्यंत तिने पुरण तयार केलं होतं आणि तिने कणिक देखील मळली होती. आता आमच्याकडे आधीपासून कधी आम्ही हळद टाकत नव्हतो कणिकमध्ये, म्हणजेच कणिक मळताना, पण आता मम्मी देखील थोडीफार हळद यूज करते, कारण दिसायला पण छान दिसतात आणि खायला पण असं खूप इच्छा होते खाण्याची की थोडीशी पिवळी अशी विकतच्यासारख्या विकतच्या पुरणपोळ्या असतात तशा. पण मम्मी आता थोडी का होईना किंचित हळद टाकते कणिकमध्ये आणि मम्मीने देखील टाकले आहे कणिकमध्ये हळद. आता तुमच्या इकडे हळद टाकतात का मला नक्की कमेंट करा. कणिकमध्ये म्हणजेच पिवळ्या पुरणपोळ्या दिसतात अशा प्रकारच्या तुमच्या घरी बनतात का? आमच्या घरी जास्त करून पुरणपोळी ही फक्त पप्पांना आणि मम्मीलाच आवडते, बाकी कोणी पुरणपोळी खात नाही. फक्त नैवेद्यासाठी केली आणि आज सण आहे म्हणून थोडी अशी तोंडी लावण्यासाठी खातात. त्यामुळे मम्मी जास्त पुरण घालत नाही, म्हणजे डाळ शिजताना थोडीशी घालते, अर्धा ग्लास किंवा एक ग्लास नैवेद्यापुरत्या करते आणि त्यांना खायच्या असतील तर. कारण काय होतं, पुरणपोळ्या जरी केल्या तरी मम्मीला पुरण थोडंसं राहिलेलं फ्रीजमध्ये ठेवून राहिलेल्या कणकेच्या चपात्या कराव्या लागतात, कारण कोणीच पुरणपोळी खात नाही, अर्धी अर्धी खाल्ल्याशिवाय एवढीच खातात. पण मम्मी कोणत्याच सणाला असं नाही कोणी खात नाही म्हणून मम्मी पुरणपोळ्याही करते म्हणजे करतेच. तर मम्मी आधीपासूनच मैद्याच्या पुरणपोळ्या करत नाही, फक्त गव्हाच्या पिठाच्या असतात आमच्यामध्ये पुरणपोळ्या. आता खूप जणं मऊ होण्यासाठी किंवा फुटू नये यासाठी मैदा यूज करतात कणिकमध्ये गव्हाच्या. तर आमच्यामध्ये फक्त मैद्याची नसून गव्हाच्या पिठाचीच पुरणपोळी केली जाते. ज्यांना येत नाही ते यूज करतात मैद्याचं पीठ. तर अशा प्रकारे मम्मीने ते पुरणपोळ्या करून घेतल्या. मम्मीला मी पुरणपोळ्या भाजण्यासाठी मदत केली आणि मी आली होती तेव्हाच मम्मी एक दोन पुरणपोळ्या लाटायला बसलेली. मी तिला भज्यांचं पीठ मळून दिलं होतं, म्हणजेच भज्यांचं पीठ भिजवून दिलं. त्याच्यामध्ये मी अळूच्या पानं घातलं होती कट करून, तीन ते चार, एक मीडियम साईजचा कांदा उभा कट करून घातला होता. बेसन पीठ घेऊन त्यामध्ये मिरची, खोबरं, थोडंसंच दोन तीन स्लाइस असतील एवढा खोबऱ्याच्या टाकायच्या, ज्याने टेस्ट वेगळी छान येते. मिरच्या, लसूण, कोथिंबीर, अद्रक, जिरे, ओवा याचं वाटण मी यामध्ये टाकलेलं होतं आणि हळद आणि हिंग टाकून मीठ घालून याचं बॅटर तयार केलं. तुम्हाला हवं असेल तर सोडा किंवा गरम गरम तेलाचं मोहन घालायचं, दोन्हीपैकी एक घाला, भजी छान होतात. पण गरम तेलाचं मोहन घालताना मोहन घालताना गरम गरम घालायचं, एक दोन ते तीन चमचे, ज्यामुळे त्याला तसं सोड्याचं काम ते करतं. म्हणून सोडा नसेल तर इथे मी सोडा वापरला होता. भिजवून ठेवलेलं पीठ आधीच, जेव्हा मम्मी पुरणपोळ्या करायला बसलेली तेव्हा मी पीठ भिजवलेलं, त्यामुळे ते पीठ एक अर्धा तास तरी छान भिजलं होतं, म्हणून भजी छान येतात भिजलेल्या पिठाचे असं म्हणतात. मला पण एवढं काय त्यातलं माहिती नाही. मम्मीने पुरणपोळ्या करून घेतल्या. आता काही काही जणांच्या घरी काय असतं, या ते म्हाळ जेवू घालतात, यासाठी सुक्या भाज्या खूप असतात मिठातल्या, जसं की आपली गवार मिठातली, भेंडी मिठातली, त्यानंतर कारले मिठातले म्हणजेच तेलावरती फ्राय करून घेतलेले, मासवड्या असतात, अळूच्या वड्या असतात, खूप काही काही प्रकारचं काही काहींच्या घरी जेवण असतं. तर आमच्याकडे भेंडी मिठातली असते आणि गवारीची शेंग असते मिठातली, कारले वगैरे आमच्या इकडे नसतात, त्यामुळे मम्मीने ते पण भेंडी आणि गवार केलेली आहे, म्हणजेच करणार आहे. इथे मम्मी भजी सोडून घेते. आता भजी जे आहेत ते मम्मी छोटे छोटे गोल गोल साईजमध्ये सोडते, कारण सोडा टाकल्यामुळे भजी थोडेसे साईजने मोठे होतात. तर तुमच्याकडे या जेवू घालण्याच्या पद्धतीला काय म्हणतात हे पण मला कमेंट करा. आता आमच्याकडे मे ते जून महिन्यामध्ये पितृपक्षांचं ते वालं जेवण असतं, जे की पप्पांचे आईवडील म्हणजेच आजी आजोबांचं जेवण असतं तेव्हा पण. आणि हे म्हाळ, याला म्हाळ म्हणतात आमच्या इकडे तरी, जे दसऱ्याच्या आधी येतं म्हाळ, कारण की दसऱ्याची साफसफाई करायची असते. दसऱ्याच्या आधी हे म्हाळ जेवू घातल्यानंतर रविवारी किंवा अमावस्येच्या आधी घालतात असं मम्मी म्हणते, माहिती नाही मला पण. तर ते झाल्यानंतर दसऱ्याची साफसफाई करावी लागते, पूर्ण सगळं घरातलं एक ना एक कपडा, भिंती सर्व सर्व पाणी मारून धुवून घ्यावं लागतं. घरातली एकही वस्तू अशी ठेवता येत नाही की जी धुवायला नाही पाहिजे अशी. आता एखादी नवीन वस्तू असेल तर ठीक आहे, म्हणजे आपले जे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतील त्या सोडून तरी त्या आपण पुसून घ्याव्या लागतात, पण बाकी सर्व धुवून घ्यावं लागतं. तर असं असतं आमच्या इकडे दसऱ्याच्या आधी. आणि त्यानंतर मग घट बसवले जातात, सगळं घरातील वातावरण चांगलं करून. इथे मम्मींनी तळणीचे पदार्थ देखील तळायला घेतलेत आणि वाटण तर केलं होतं मम्मीनी, फक्त आमटी बनवायची राहिली होती, म्हणजेच ती गुळवणीची आमटी असते, येळवणीची आमटी सॉरी. आता आमच्या इकडे त्या आमटीला येळवणीची आमटी म्हणजेच आपण जी डाळ शिजत घालतो तिचं पाणी जे राहतं त्या पाण्याला आधी आमटी बनवण्याच्या आधी जे पाणी असं आपण एखाद्या ठिकाणी ठेवतो त्याला काय म्हणतो आमच्या इकडे, ते म्हणजेच येळवणीची आमटी काढलेली आहे, ती बनवायची असं येळवणी काढली असं म्हणतात. आणि मग वाटण पण बनवलं होतं, खोबरं, लसूण, कोथिंबीर. खोबरं भाजून वगैरे घेतलं नव्हतं, खोबरं कापून लसूण, कोथिंबीर, अद्रक याचं वाटण केलं होतं. ते वाटण टाकून मम्मी आमटी बनवणार होती. नंतर मी मला जायचं होतं बाहेर, त्यामुळे मी तिला हे आधीचं कामं होती यामध्ये मदत केली. बाकी तिने आमटी नंतर टाकून घेतली, मी तिला वाटण करून दिलं होतं. इथे पापड वगैरे छान तळून घेतले आणि हे पापड जे आहे ते तांदळाचे आहे, जे एवढे दिसतात छोटे आणि तेलात टाकले की खूप फुलतात, जे की तांदळाचे आहेत, गावावरून आजीने दिलेत. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. तुमच्या इकडे या म्हाळाच्या जेवणाला काय म्हणतात ते पण कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.